मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण आणि आंदोलनाने जातीय तेढ निर्माण होत असल्याने राज्य सरकारने त्यांच्या उपोषण आणि आंदोलनाची परवानगी नाकारून त्यांना रोखण्याची मागणी भिंगार येथील सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदेवे यांनी केली. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचे आंदोलन सुरू आहे. त्यांना आंदोलन आणि उपोषण करण्याचा संविधानाने अधिकार दिला आहे, परंतु त्यांच्या या आंदोलन आणि उपोषणातून जातीय तेढ निर्माण होत आहे. गावागावात वाडी वस्तीवर राहणारे आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे ग्रामस्थ एकमेकांना जातीच्या चष्म्यातून पाहत आहेत. जरांगे यांच्या आंदोलन आणि उपोषणामुळे मराठा समाज ज्यांना आरक्षण मिळाले आहे त्यांना शत्रूच्या नजरेने पाहत आहे. त्यामुळे आरक्षण मिळवण्यासाठी त्यांनी न्यायालयात दाद मागावी असे निवेदनात म्हटले आहे. 4 जून रोजी जरांगे यांनी पुन्हा उपोषणास बसणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यांचे उपोषण राज्य सरकारने रोखावे, अन्यथा 5 जून रोजी त्यांचे उपोषण रोखण्यासाठी भिंगार येथील घासगल्लीत उपोषण करणार असल्याचे भिंगारदिवे यांनी निवेदनात म्हटले आहे.
जय भीम, जय शिवराय. मी पवन भिंगारदिवे गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्य करत आहे. समाजकार्य करत असताना सध्या जे महाराष्ट्रामध्ये चालू आहे मराठा आंदोलन, त्यामध्ये जे जरांगे पाटलांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ही भूमिका त्यांची योग्य आहे, याला आमचा कुठल्याही प्रकारे विरोध नाही आहे. परंतु जरांगे पाटलांच्या पहिल्या आंदोलनात व आत्ताच्या आंदोलनात भरपूर बदल झालेला आहे. पहिलं जे आंदोलन होतं त्यांचं ते मराठा आरक्षणसाठी होतं. आता ते मराठा आरक्षणसाठी न करता राजकीय आंदोलनं करत आहे. याचं उदाहरण म्हणजे त्यांनी जे मध्ये आंदोलन उपोषण केलं ते त्याच्यात maharashtra शासनाने त्यांच्या मागण्या मान्य करत जे मराठा समाज आहे त्यांना कुणबीमध्ये समावेश करून घेण्यासाठी त्यांनी समिती स्थापन केली होती व त्या समितीमध्ये त्यांनी काही मराठा बांधवांना OBCचे प्रमाणपत्र देखील दिले आहे व आत्ता बी त्यांची वाटप चालू आहे. तसंच ज्यांच्याकडे कुणबी दाखला नाही आहे त्यांना मराठा आरक्षण हे 10% मंजूर झालेलं आहे. परंतु जरांगे पाटलांची ही जातीवादी भूमिका आहे आणि त्याच्यामुळं जाती जातीमध्ये भांडणं लागण्याचं काम चालू आहे. काल परवा जर आपण पाहिलं तर बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा वाद मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचं उदाहरण म्हणजे मराठा समाज हा वंजाऱ्यांच्या दुकानांनी जात नाही व त्यांच्याकडून कुठली वस्तू घेत नाही. तसंच वंजारी समाज हा मराठा समाजात जात नाही. याच्यामुळं ज्यांना आरक्षण आहे हे जरांगे पाटलांनी ते मराठा युवकांचे माथे भडकावण्याचं काम केलं आहे व ज्यांना आरक्षण आहे ते मराठा समाज त्यांच्या विरोधात बोलत आहे. आणि जरांगे पाटील बी हा जातीवादी आता बोलायला चालू झालेले आहेत. मागच्या सभेत ते का म्हणले होते, ज्यांना आरक्षण आहे म्हणजे आरक्षण नसल्यामुळे ज्यांना आरक्षण आहे तसे त्यांच्या खालच्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागतं. तसंच दुसरा विषय, त्यांनी जी नेत्यांना गावबंदी केली आहे ती अत्यंत चुकीचं आहे. प्रत्येक जसा जरांगे पाटलाला संविधानाने अधिकार दिलेला आहे आंदोलन उपोषण करायचा, तसंच प्रत्येक नेत्याला देखील अधिकार दिलेला आहे की गाव गल्ली त्यांचा मतदारसंघ फिरायचा. तर जरांगे पाटलांनी कुठल्याही नेत्याला कोणत्याही गावात येण्यापासून रोखू नये व मराठा समाजाचे युवकाचे माथे भडकावण्याचं काम करू नये. तसंच जरांगे पाटील हे येत्या 4 तारखेला पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. त्यांचे उपोषण व आंदोलन व सभा ही maharashtra शासनाने व maharashtra सरकारने त्वरित थांबवावे. त्यांच्यामुळं समाजामध्ये जातीय दंगल होण्याची मोठी शक्यता आहे. तसंच जर जरांगे पाटील येत्या 4 तारखेला उपोषणास बसले तर त्यांच्या विरुद्ध 5 तारखेला मी पवन भिंगारदिवे त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी स्वतः उपोषण करणारे याची नोंद घ्यावी.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.